अयोध्या येथे बावीस जानेवारीला होणाऱ्या श्रीराम मंदिर उद्घाटन कार्यक्रमाच्या प्रसंगी देशात सर्वत्र दिवाळीसारखा उत्सव साजरा केला जाणार आहे. याच निमित्त अमरावतीसह बडनेरा शहर आता भगवामय झाल्याचे दिसून येत आहे. बडनेरा शहरातील सर्व मंदिरांवर दोन दिवसाआधीच रोषणाई तर प्रत्येक घराघरांवर भगवे ध्वज लावण्यात आले आहेत. याच निमित्त बावीस जानेवारीला झिरी येथे दुपारी महाआरती होणार असून अयोध्या येथे होऊ घातलेल्या रामलल्ला प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण एल ई डी स्क्रीनवर प्रसारित करण्यात येणार आहे.
अयोध्या येथे अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळा येत्या बावीस जानेवारी रोजी संपन्न होत आहे. त्या अनुषंगाने बडनेरा येथे अतिशय आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. ठिकठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तसेच विद्युत रोषणाईच्या झगमगाटात संपूर्ण शहर न्हावून निघाले. मंदिरासह शहरातील घराघरावर विद्युत रोषणाईसह भगवे झेंडे व पताका उभारण्यात आल्याने संपूर्ण शहर भगवामय झाले आहे. या निमित्ताने बडनेरा येथील जागृत व प्राचीन देवस्थान असलेल्या श्री हनुमान पंचसंस्थान झिरी येथे सकाळी दहा ते दुपारी एक वाजेपर्यंत प्रसिद्ध गायक सुमित बावरा यांचा रामभजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तसेच दुपारी एक वाजेनंतर महाआरती व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे अयोध्या येथे होऊ घातलेल्या रामलल्ला प्राणप्रतिष्ठा समारोहाचे थेट प्रक्षेपण एल ई डी स्क्रीनवर प्रसारित करण्यात आले. तर सायंकाळी सहा वाजता मंदिरावर एकवीसशे दिव्यांची आरास लावून दीपोत्सव साजरा करण्यात येणार आहे. अशा प्रकारे रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्ताने बडनेरा शहरात श्री राम भक्ती भव्य वातावरणात निर्माण झाले आहे. या कार्यक्रमाच्या आयोजनानिमित्त आमचे प्रतिनिधी मच्छिंद्र भटकर यांनी काही रामभक्तांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या.
मी सध्या उभा आहे बडनेरा येथील नवी वस्ती परिसरातील स्वराज मंडळाच्या या कार्यक्रमामध्ये. बावीस तारखेला प्रभू रामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठेची स्थापना होत आहे अयोध्या येथे आणि त्यानिमित्त स्वराज्य मंडळातर्फे विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहेत. आणि या संदर्भात माझ्यासोबत येथील उत्साही तरुण मंडळी आहेत, अत्यंत उत्साह यांच्यामध्ये दिसून येत आहेत. त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. नाव काय झालं आपलं?
सोनू पातलवार.
सोनू पाताळबंस माझ्यासोबत आहेत. काय बावीस तारखेच्या कार्यक्रमासंदर्भात काय नियोजन आहे आपलं?
जैसे स- कल सवेरे, हाँ, इक्कीस तारीख को सवेरे अखंड पाठ का आयोजन होगा मंडल के अंदर, वो बाईस तारीख के सुबह मतलब दो बजे ख़त्म हो जाएंगे. जैसे डीजे डीजे रखा हुआ है यहाँ पे, जैसे लड्डू का वाटप हो और और जैसे खिचड़ी वगैरह का वाटप चालू.
आपण तर दरवर्षी गणपती उत्सव साजरा करता आणि त्यापेक्षा हे काही जर वेगळा इतर कुठं अलग कार्यक्रम आहे, तर कैसा उत्साह कैसा दिख रहा बच्चों में, अपने राम भक्त में उत्साह कैसा है?
अलग बहुत ज़्यादा है, बहुत ज़्यादा उत्साह है, ऐसा कुछ भी कमी नहीं. घर घर के ऊपर लाइटिंग लगी हुई है यहाँ पे, हर घर के अंदर हर घर से व्यक्ति आ रहा है, बच्चा बूढ़ा हर कोई सम्मिलित है इसके अंदर. अभी आप भी देख सकते हैं यहाँ पे लाइटिंग वगैरह सब लगी हुई है.
अतिशय उत्साहात आनंद व्यक्त होत आहे. प्रभू रामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठेची जे स्थापना होत आहे त्यानिमित्त बडनेरा येथे अतिशय उत्साहाचं वातावरण दिसून येत आहे आणि तरुण पिढीसुद्धा या उत्साहात सहभागी झाली आहेत आणि बडनेरा ठिकठिकाणी विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे.
Camera camera person Siddharth बनसोसोबत मी मच्छिंद्र भटकर, सिटी न्यूज, अमरावती.